Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी विजय मिळवत भाजपाचे विद्यमान खासदार सुजय विखेंना आसमान दाखवले. दुपारी आघाडी घेताच कर्जत शहरात निलेश लंके समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज चौकात जल्लोष करीत एकमेकांना पेढा भरवत फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण केली.
उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे.
सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकसभेची जी निवडणूक लढवली गेली आणि या अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते खासदार निलेश लंके साहेब यांचा या ठिकाणी भरघोस असा मताने या ठिकाणी विजय होतोय. खरं तर आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून कर्जत जामखेडमध्ये झालेला विकास आणि त्यातून कर्जत जामखेडकरांनी, त्याचबरोबर अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेने निलेश लंके साहेबांना जो मतदान रूपी आशीर्वाद दिलाय, ते खऱ्या अर्थानं हे विकासाचं राजकारण या ठिकाणी लोकांनी केलेलं आहे. लोकांना हा विकास पाहिजे आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने निलेश लंकेंना लोकांनी या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. खासदार निलेश लंके साहेबांचं या ठिकाणी आम्ही सर्वजण मनापासून अभिनंदन करतो. आमदार रोहितदादांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करतायत.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.